Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज चॅनल. लाचेची मागणी केल्याबद्दल गुन्हा दाखल. आलोसे मदनसिंग सुपडसिंग परदेशी, वय 35 वर्ष, पद मंडल अधिकारी, अप्पर तहसील कार्यालय मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर. मल्लीनाथ रेवणसिद्ध बाळगी, वय 36 वर्ष, पद कोतवाल, अप्पर तहसील कार्यालय मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर. लाचेची मागणी करून पहिला हप्ता रुपये 25,000 लाचेची मागणी केल्याबद्दल गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सोलापूर युनिट, पुणे परिक्षेत्र. गुन्हा नोंद क्रमांक मंद्रूप पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कलम भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा कलम 7(7) अ प्रमाणे आरोपीचे नाव व कार्यालय मदनसिंग सुपडसिंग परदेशी, वय 35 वर्ष, पद मंडल अधिकारी, अप्पर तहसील कार्यालय मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर. मल्लीनाथ रेवणसिद्ध बाळगी, वय 36 वर्ष, पद अपर तहसील कार्यालय मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर. मागणी केलेली लाचेची रक्कम 25,000 रुपये लाचेची मागणी केली आहे. थोडक्यात माहिती, पडताळणी दिनांक 2 ऑगस्ट 2022, दिनांक 5 ऑगस्ट 2022 रोजी प्राप्त तक्रारीनुसार तक्रारदार यांनी मंडळ अधिकारी कार्यालय येथे दिलेल्या वारस नोंदीच्या हरकती अर्जावर सुनावणी होऊन तक्रारदार यांचे बाजूने निकाल देण्यासाठी आतील आलोसे कोतवाल मल्लीनाथ बाळगी यांनी मंडळ अधिकारी परदेशी यांचेकरिता म्हणून तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी केली व त्याबद्दल खात्री करून देण्याकरिता तक्रारदार यांचे मंडळ अधिकारी परदेशी यांच्याशी फोनवरून बोलणे करून दिले. त्यांनी फोनवरून बोलणे करून दिले असता मंडळ अधिकारी परदेशी यांनी त्यास संमती दिल्याने दोन्ही आलोसे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. मार्गदर्शन अधिकारी श्री राजेश बनसोडे, पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे. श्री सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक लाप्रवी पुणे. पर्यवेक्षण अधिकारी श्री संजीव पाटील, पोलीस उपाधीक्षक लाप्रवी सोलापूर. सापळा पथक श्री उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक लाप्रवी सोलापूर. पोलीस अंमलदार पोह शिरीषकुमार सोनवणे, पोना अतुल घाडगे, पोशी स्वप्नील सन्नके, चापोशी उडान शिव, सर्व ने अँटी करप्शन ब्युरो सोलापूर. लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्यांना लोकसेवाबद्दल अथवा त्यांच्या वतीने लाच मागणाऱ्यांना खाजगी व्यक्तीबद्दल तक्रार असल्यास त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे टोल फ्री क्रमांक 1064 अगर दूरध्वनी क्रमांक 02172312668 वर संपर्क साधावा. संपर्क पत्ता: पोलीस उपाधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, श्री छत्रपती शिवाजी रंगभवन चौक, सोलापूर. संकेतस्थळ www.acbmaharashtra.gov.in. Email www.acbwebmail@mahapolice.gov.in. Online तक्रार ॲप acbmaharashtra.net. WhatsApp क्रमांक 9930977700.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.